पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शिरूरचा मुख्य व मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या आवारात झालेल्या कार्यक्रमावेळी शेकडो नागरिक व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्याधाम रयत व उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सामूहिक गीते गायली. मुख्य शासकीय ध्वजारोहण हे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या हस्ते व शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापूराव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी सर्व शासकीय विभागाचे अधिकारी व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच शिरूर पंचायत समिती येथे गटविकास अधिकारी महेश डोके यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तर शिरूर पोलीस स्टेशनचे ध्वजारोहण पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांच्या हस्ते झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे ध्वजारोहण सहाय्यक अभियंता श्रेणी एक अनिल जाधव यांच्या हस्ते, तर भूमी अभिलेख येथील ध्वजारोहण हे उपअधीक्षक अमोल भोसले यांच्या हस्ते झाले. तसेच वन विभागाच्या कार्यालयात वनपरिक्षेत्र अधिकारी प्रताप जगताप यांच्या हस्ते, तर महावितरण कार्यालयातील ध्वजारोहण हे उपकार्यकारी अभियंता सुमित जाधव यांच्या हस्ते झाले. त्याचबरोबर शिरूर नगर परिषदेचे ध्वजारोहण हे मुख्याधिकारी व प्रशासक स्मिता काळे यांच्या हस्ते झाले. त्याचप्रमाणे विविध शाळा, महाविद्यालये व विविध संस्थांमध्ये ही ध्वजारोहण मोठ्या उत्साहात झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी तहसील कार्यालयात पार पडलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावेळी महसूलच्या गुणवंत कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्रक व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. शिरूर येथील पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
ज़मीं तेरे खून सही तो सजती संवरती है रांझे, तेरे इश्क की मैं हकदार नहीं, तेरी हीर तो धरती है रांझे. तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरी खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
यानंतर अतिशय छान गाणं तिनं या ठिकाणी.
ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा.
लाईटचाच प्रॉब्लेम होतो सगळ्यात.
पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब म्हस्के साहेब, उपस्थित सर्वच अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, आत्ताच आपले सहकारी प्रवीणजी गायकवाड यांनी गाणं गायलं.
ते गाणं लता दिदींनी गायलेलं होतं. नेहरू यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. आपला देश स्वतंत्र होत असताना अनेक तरुणांना त्या काळामध्ये बलिदान दिलं. मग त्यामध्ये भगतसिंग जे असतील, सुखदेवजी असतील, राजगुरुजी असतील किंवा त्यांचे इतर अनेक सहकारी असतील आणि त्यांच्याबरोबर महात्माजी गांधी असतील, ज्यांनी अहिंसेचा मार्ग आपल्याला दाखवला आणि त्यातनं आपण स्वतंत्र मिळू. दीडशे वर्ष आपण ज्या इंग्रजांच्या गुलामगिरीत होतो तो दोरखंड, ती साखळी अशा अनेक आपल्या जुन्या सहकाऱ्यांनी मोडीत काढली. मी आज त्यांच्या स्मृतीला उजाळा देतो, त्यांची आठवण काढतो, त्यांना नमन करतो. त्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी आपल्या तमाम सर्व शिरूर तालुक्यातील, हवेली तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील माझ्या सर्व बंधू भगिनी सहकारी मित्रांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आपल्या आजच्या स्वातंत्र्यदिनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या शिरूर हवेलीचे सन्माननीय आमदार महोदय अशोक पवार साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी, तसेच उपस्थित सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे आपण आज देशाचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपण ज्यांनी ज्यांनी या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले बलिदान दिले, आताच आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारखे जे थोर समाज सु-, हे असतील, समाज सुधारक असतील किंवा स्वातंत्र्य सेनानी असतील, त्यांनी त्या काळामध्ये आपले प्राणाची आहुती दिली, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला आणि आपल्याला दीडशे वर्षाच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. याच्यामध्ये मित्र हो, मला एक सांगायचं की आपण आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या देशाचा विकास कसा होईल या दृष्टीने सर्व नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक गोष्टीचा आणि प्रत्येक गोष्टीत पाऊल टाकताना किंवा विचार करताना, कुठलंही कार्य करताना आपला देश सर्वप्रथम समोर ठेवून आपण देशाचा विकास कसा होईल आणि देशामध्ये आपली लोकशाही चांगली कशी बळकट होईल या दिशेने आपण सर्वजण आजच्या पंधरा ऑगस्ट निमित्ताने जर आपण निश्चय केला तर निश्चितच आपलं स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण त्याच्यातून काहीतरी बोध घेतला असं होईल. याच्यामध्ये.
या ठिकाणी जे वेगवेगळ्या क्षेत्रातले नेते मंडळी, सन्माननीय आमदार महोदय, शिक्षक वृंद, वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयाचे प्राध्या आपले शिक्षक आणि मुख्याध्यापक असतील, तसंच पत्रकार मंडळी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मंडळी असतील, सर्वांचं या ठिकाणी मी तहसील कार्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.